सर्वांना जय भीम, जय शिवराय. येणाऱ्या 17 तारखेला आष्टी तालुक्यातील विश्रामगृहामध्ये आढावा बैठकीचं नियोजन केलेलं आहे. तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी व भीमसैनिक यांनी उपस्थित राहावे. तसंच गणेश सोनवणे, तालुका सरचिटणीसपदी त्यांची निवड करण्यात येणार आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांना विनम्रतेची विनंती आहे, 17 तारखेला शासकीय विश्रामगृहामध्ये सर्वांनी उपस्थित राहावे. जय
जय भीम, जय शिवराय, जय भीम. आष्टी तालुक्यामध्ये दिनांक 17/10/2025 रोजी आष्टी इथे विश्रामगृह इथे बैठकीचे आयोजन ठेवण्यात आलेले आहे. या बैठकीचे आयोजन तालुका उपाध्यक्ष दासू भाऊ शिंदे, तालुका अध्यक्ष दीपक भैया गरुड, जिल्हा मार्गदर्शक नितीन भाऊ कांबळे व सचिवपदी आमचे जालिंदर भाऊ शिंदे आणि अविनाश निकाळजे हे आम्ही त्या बैठकीचे नियोजन केलेले आहे. तर या बैठकीमध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक ही निवडणूक आता लागणारच आहे. तर ह्या निवडी बाबतीत हे आमचं नियोजन बैठक ठेवण्यात आहे. त्याच्यासाठी भीम सैनिकांना माझी विनंती आहे.